नमस्कार, news18 लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली Weather Update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाचा आढावा घेत असतो. राज्यावर मागील काही दिवसांपासून ढगाळ हवामानाचं सावट आहे. 9 एप्रिल रोजी विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही शहरांमध्ये पाऊस झाल्याचं देखील चित्र होतं. पुढील काही दिवस राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पाहुयात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये तापमान तसेच हवामानाची स्थिती काय असणार आहे. सुरुवात राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून करूया. मुंबई आणि कोकणामध्ये मागील काही दिवसांपासून कोरडं हवामान पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये 10 एप्रिल रोजी 33 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. 11 एप्रिल रोजी देखील मुंबईमधील तापमान हे एवढंच असणार आहे. पुणेकरांना मात्र कडाक्याच्या उष्णतेपासून थोडासा दिलासा मिळाला असून तापमानामध्ये 2 अंशांनी घट झाली आहे. तर पुण्यात 15 आणि 16 एप्रिल रोजी हलक्या स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यता आहे. त्यामुळे कडाक्याच्या उष्णतेपासून पुणेकरांना काहीसा दिलासा मिळू शकतो. आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भामध्ये 9 एप्रिल रोजी देखील काही ठिकाणी पाऊस झाला. 9, 10, 11, 12 आणि 13 एप्रिल रोजी विदर्भामध्ये गारपिटीसह पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांनी आपल्या संत्रा बागांची तसेच भाजीपाला पिकांची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. विदर्भामध्ये होत असलेल्या पावसामुळे येथील तापमानामध्ये देखील घट झाली असून नागपूरमध्ये 35 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नोंदवलं गेलं. पुढील काही दिवस विदर्भातील तापमान हे असंच असणार आहे. आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यामध्ये देखील 10, 11, 12 आणि 13 एप्रिल रोजी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस होणार आहे. यामुळे मराठवाड्याच्या तापमानामध्ये देखील घट झाली असून 11 एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये 37 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहणार आहे. कोल्हापूरमधील तापमानामध्ये देखील 2 अंशांनी घट झाली असून कोल्हापूरमध्ये 37 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान 11 एप्रिल रोजी राहील. तर नाशिकमधील तापमानामध्ये 1 अंशाने घट होऊन ते 36 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर आणि नाशिक या दोन्ही शहरांमध्ये पुढील 2 दिवस अवकाळी पावसाचा सामना करावा लागू शकतो. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील हवामान तसेच तापमानाच्या स्थितीचा आढावा. दररोज डेली Weather Updates जाणून घेण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.